पोरं सकाळी उठले की गाड्या आणल्या की शुभलक्ष्मी सूरज हॉटेल आहे तिथं शेळकेंचे.
सूरज, हां.
त्या हॉटेलमध्ये जाऊन लगेच क्वाटरी मारणार आहे. त्यांच्यापाशी बसायचं, बोलायचं, पण त्या गोष्टीला हात नाही लावायचा.
थोडक्यात म्हणजे तुम्ही व्यसन पूर्णपणे बंद केलं, दारू बंद केले, कामधंदे आता व्यवस्थित करतात.
दारू हां हां हां. दारू बंद.
दारू प्यायची इच्छा वगैरे होती का आता?
नाही अहो, मन सुद्धा जात नाही त्याकडं तर.
हा का? म्हणून तुम्ही तुमच्या मेवण्याला घेऊन आले की इथं?
हो, आपले फोन पण झाले होते आणायचे आणायचे.
बरं.
त्याला आम्ही भरपूर ठिकाणी नेलं.
हां.
तिकडं तुळजापूर साईडला एक ठिकाणी नाकात औषध सोडते एक ठिकाणी.
हां, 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 हां.
तिथं आम्ही रात्रीच्या 3 वाजता त्याला जाऊन आणलं होतं आपल्याकडे आणायच्या अगोदर.
हा का? हां, हां, हां.
रात्रीच्या 3 वाजता आम्ही तुळजापूर गेलो, देवीला पाया पडलो. संध्याकाळी 6च्या नंतर तिथं असते ते औषध सोडायचं.
हं, हं.
तिथं औषध सोडून आलं, त्याला त्रास पण एवढा झाला नाही प्यायचं म्हटलं. परत 4-8 दिवसात जरा क्लिअर झाला की गावात जाऊन परत प्यायला लागला.
जाऊ दे. तुम्ही दारू सोडली, छान झालं, चांगलं वाटलं आम्हाला पण. तू पण आता असं.